चाकरमानी म्हणून तिकडे मुंबईला गेलेला असतो, तिकडे कमवून ते इकडे अर्धे पैसे इथेच जातात, ट्रॅव्हलिंगलाच अर्धे.
बरं बरोबर. ट्रॅव्हलिंगला जातात त्यांनी.
आता मला चारच आम्ही जण आलोय, आमचे 60,000च्या वरती गेले पैसे.
हां हां. बरं बरोबर. एक फेस्टिवल्स.
जसा सीझन चालू होईल, जसा फेस्टिवल चालू होईल, हे तिकीट वाढलेले असतात, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही.
हां हां. वाढलेलं असतात. आणि येताना रस्त्याची कंडिशन कशी चांगली आहे काय कशी आहे?
एक पर्सन असेल तर एकच बॅग, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा नाही.
हां
ही यांची त्यांची बोलतात ना मजुरी काय असतात.
हां. हम्म, हम्म, हम्म. नमस्कार मित्रांनो, टॉक्स विथ सुमितमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मुंबईकर जे मुंबईकर आजराला येतात त्यांच्याशी मी गप्पा मारले, त्यांना काय समस्या जाणवतात, काय ट्रॅव्हलिंगमध्ये काय प्रॉब्लेम आला, म्हणजे तिकीट्सचे काय प्रॉब्लेम्स आहेत, त्या सगळे जाणून घेऊया. आणि मी सकाळी गेलो होतो 7:30च्या दरम्यान आणि त्यात आपल्याला एकच माणूस रेडी झाला आपल्याला बोला, कारण बाकी सगळे नवीन कॅमेरासमोर जास्त धाडस कोण केलं नाही. मला खूप जणांचे क्वेश्चन आन्सर्स घ्यायचे होते, पण आपल्याकडं एकच व्यक्ती भेटला आपल्याला, जो आपल्याला प्रॉपर गप्पा मारल्या आहेत. तर चला बघूया, रिअल थिंग्स आहेत आणि रिअल गोष्टींवरती सगळा हा विषय आहे. चला बघूया. तर नमस्कार, मुंबईवरनं जे आपले प्रवासी आलेले आहेत, आजऱ्याचे रहिवासी, त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. गणपतीला जे आलेले आहेत त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत. दादा, तुमचं नाव काय म्हटलं? नमस्कार.
नमस्कार, सतीश शामराव पाटील, मेढेवाडी.
तुमचं गाव कुठलं? मेढेवाडी.
हां,
तुम्ही आता मुंबईवरून आलाय, तुम्हाला येताना काय अडचणी जाणवल्या?
अडचणी तशा काय नाही, पण थोडंसं म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे आहे, तिकिटाला मागे पुढे होतं, पण तिकिटामध्ये जरा प्रॉब्लेम आला.
हां हां. तिकीट किती आहे आता, किती आहे आणि आधी किती होतं?
अगोदर म्हणजे समजा 500-700 रुपयेमध्ये येत होतं माणूस सिटिंगमध्ये, आज त्याच सिटिंगचे 1200-1300 रुपये आहेत.
हां हां. सीटमध्ये 1200-1300. हां
आणि जर फॅमिलीला घेऊन यायचं झालं तर 1700 आणि 1800 रुपये स्लीपरचं, डबल ट्रिपल झाला आहे त्याचा भाव.
हां. अयो, म्हणजे वाढलेलं आहे. ट्रिपल. हां
मग ते काय जरा होत असेल तर बघायचं, त्यामुळे थोडी जरा खिशाला जरा तणतण लागते, बाकी काय नाही, तेवढंच आहे.
हां हां. बरं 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 बरोबर. म्हणजे जास्त केले आता त्यांनी.
हो, खूप वाढवला आहे.
मग आता तुम्ही सरकारी गाडीनं येत नाही इथनं का?
सरकारी गाडीने यायला काय प्रॉब्लेम नाही, सरकारी गाडीचा पण ऑलमोस्ट तेवढाच आहे रेंज, पण यायचं कशाने तो आता सुटेबल कम्फर्टेबल ज्याला पाहिजे त्याच्यावर माणसं येतात.
हां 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 हां. बरोबर बरोबर.
आणि हे जवळचं आहे तर आम्ही निघतो, आम्ही जे भेटतं ट्रॅव्हल भेटतं ट्रॅव्हलने आम्ही निघतो.
हां हां. तुम्हाला वाटते का ट्रॅव्हल्स तुमचा म्हणजे या फेस्टिवल्सच्या निमित्तानं फायदा घेतात लोकांचा, काय प्राईस वाढवून त्यामुळे घेतात?
हो, 100% घेतात घेतात. पण असं बोलायला गेलं की ते लोक दुसरं अगेन्स्ट काय लावतात की आम्ही ह्याच्यामध्येच तर कमवतो किंवा काही करतो, त्यांचा प्रश्न असेल, सीझन आहे, पण ते असं काय विचार करत नाहीत की माणूस हा सर्वसामान्य माणूस आहे ना, त्यांनी तरी विचार करायला पाहिजे त्या लोकांचा.
हम्म हम्म. सीझन असते. हां हां. हम्म. बरोबर बरोबर
पण चाकरमानी म्हणून तिकडे मुंबईला गेलेला असतो, तिकडे कमवून ते इकडे अर्धे पैसे इथेच जातात, ट्रॅव्हलिंगलाच अर्धे.
बरोबर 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 बरोबर. ट्रॅव्हलिंगला जातात त्यांनी.
आता मला चारच आम्ही जण आलोय, आमचे 60,000च्या वरती गेले पैसे.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
मग तोच जर खर्च वाचला असता, गव्हर्नमेंटने जर त्याच्यात फॅसिलिटी थोड्या दिल्या असत्या तर आपल्याला पण तिकडे माणूस तिकडे गेलाच नसता ना त्या गोष्टीला, प्रायव्हेटकडे.
हां. गेले असते. हां. बरोबर बरोबर. काय तुमची अशी मागणी आहे की गव्हर्नमेंटनं ह्यात बदल केला पाहिजे जेणेकरून की प्रायव्हेट बसेस नको लोक जाता कामा नये, सरकारी गव्हर्नमेंटच्या बसेस जाता यायला पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतंय?
एवढंच.
काय चेंजेस केले पाहिजेत गव्हर्नमेंटने?
मी असं तर एवढं काय बोलू शकत नाही, कारण गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट जो ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
हां हां, प्रश्न बरोबर.
पण प्रॉब्लेम एकच आहे की जर गव्हर्नमेंट थोडी जरी फॅसिलिटी दिली, सवलती आता त्यांनी दिले, पण महिलांसाठी पण जे 50% दिले, पण पुरुषांसाठी पण तो तो आहेच ना, तो एक वाढतच जातो, करतात.
हां हां हां, केले बरोबर आहे. पुरुषांना काय केलं नाही अजून. हम्म हम्म
पण शेवटी प्रायव्हेट जी बस आहे त्याला जर कमी करत असेल तर कुठेतरी जरा थोडं सुटेबल होईल थोडंफार.
हम्म हम्म फरक पडेल, बरोबर. आता गणपतीलाच काय दिवाळीला पण तिकीट महाग असतं?
नाही नाही, जसा सीझन चालू होईल, जसा फेस्टिवल चालू होईल, हे तिकीट वाढलेले असतात, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही.
प्रत्येक फेस्टिवल्स हां हां वाढलेलं असतात. आणि येताना रस्त्याची कंडिशन कशी, चांगली आहे काय कशी आहे?
रस्त्याची कंडिशन इथे आम्हाला थोडंफार तरी बरी पडली, पण काही ठराविक ठिकाणी गावांमध्ये खड्डे अजून आहेच तसे आहेत.
आहेत आहेत खड्डे.
हो, आहेत तसेच आहेत. कारण अचानकच गाडी कुठेतरी आपटते, जागेवर तर कोण कुठेतरी आपटला जातो, एवढंच.
हम्म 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 बरोबर बरोबर
बाकी रस्ते बऱ्यापैकी आहेत, पण पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी आहेत.
आहेत. हो हां.
पहिले जे होते ना त्यापेक्षा थोडे बरे आहेत.
हम्म. आणि काय वेगळे प्रॉब्लेम जाणले तुम्हाला प्रवासात येताना?
बाकी वेगळं काही प्रवासात एवढं काय वाटलं नाही.
हां हां
फक्त एवढंच आहे की प्रायव्हेटमध्ये एक एक अजून एक मला मुद्दा मांडायचा या गोष्टी तुमच्या माध्यमाने, की प्रायव्हेटमध्ये असा एक नवीन नियम आता ऐकायला आला आहे की एक पर्सन असेल तर एकच बॅग, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा नाही.
हां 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 हां
ही यांची त्यांची बोलतात ना मजुरी काय असतात, ती पॉलिसी त्यांची लागू झाली की आम्हाला एकच मुद्दा, एक तुम्ही आता एकच आहात तर तुमच्याबरोबर एकच लगेज, दुसरं काय घेऊन येऊ शकत नाही.
हां. हम्म हम्म हम्म. लागू झालेले आहे. हम्म. म्हणजे एकच बॅग. हां, घ्यायचं नाही. हां हां
आता समजा माणूस जर येतो तो मुंबईला राहतो एकटा, बाकी परिवार इथून काहीतरी काहीतरी घेऊन जातो, हे करतो, तर एखादं एखादं काहीतरी लगेज एक्स्ट्रा असणारच ना त्याचा, हे त्याला अलाउड नाही करत.
हां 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 हां. बरोबर बरोबर की.
मग तिथे त्याचा थोडेसे वाद होतात ST I mean बसवाल्यांबरोबर, म्हणजे प्रायव्हेट बसवाल्या ट्रॅव्हल्सवाल्यांबरोबर, मग ते अलाउ करत नाही आहेत.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर. प्रायव्हेट हां हम्म
त्यामुळे जरा हे जर आपल्याला महामंडळ जर आपल्याला एवढं चांगलं मदत करतील तर इकडे जाण्याचा प्रश्नच येत नाही.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
आता त्यांनी चांगल्या लाल परी वगैरे चांगल्या काढल्या आहेत, खूप चांगलं केलं आहे.
चालू चालू केलं. हम्म हम्म.
पण आता थोडं थोडं आमच्या पद्धतीने आम्ही चेंज केलं तर आम्ही स्वतः, मी स्वतः अजून गेलो नाही आहे, मग ते आता ते जायचं आहे, ते बघू, ट्राय करू.
बरोबर तुम्हाला. हां, बरोबर बरोबर. सरकारने थोडे स्पेशल बसेस चालू केले त्या प्रवासांना तर बरं होईल, बरोबर ना?
हो हो हो, आता केल्यात, थोडं केलेत, प्रवास चांगले केलेत, पण आता मला ते रेटनुसार परवडत नाही आहे.
हां हां हां. बरोबर. यांचे प्रायव्हेट बसेसचे रेट ट्रॅव्हल्सचे बरोबर जास्त आहेत, खूप आहेत.
खूप आहेत, खूप ट्रिपलचे चौपल आहेत असे.
पहिला किती होते स्टार्टिंगला तरी अंदाजे?
500 ते 600 रुपये बस.
600. आणि आत्ता यायला रेटला किती आहेत?
1800 1700 रुपये, 1800 रुपये पकडा यायला आता तिथून.
1700. होय काय?
आज मी 1800नी आलोय, 4 जणांचे फक्त.
बापरे. म्हणजे सर्वसामान्याबरोबर या टायमिंगला बरोबर रेट वाढवून ये.
पूर्ण पूर्ण सगळे खराब करून टाकलं नाही.
हा
बघा, जो तो आपापला आहे. बाकी आता सर्वसामान्य माणूसच काहीतरी करू शकतो जे काय करायचं आहे त्याच्यात.
हा. बरोबर बरोबर.
तुम्ही लोक जर प्रत्येक जर ट्रॅव्हल्सकडे जात असाल तर मग ते लोक त्यांच्या पद्धतीने घेणारच आहे, त्यांचाच आहे.
हो हो. हां, बरोबर. फायदा त्यांचाच आहे.
बाकी तुम्हाला येणं गरजेचं आहे, तुम्ही या नाही तर नका येऊ, त्यांच्या बसेस जातात आहेत.
हम्म हम्म हम्म. जातात बरोबर.
आता तुमच्यावरती डिपेंड आहे.
सरकारने याच्यावर काहीतरी तोडगा काढलं पाहिजे.
काढला पाहिजे. मग ते पब्लिक आपण जर बोलू, तुम्ही आम्ही आता चाललंय, आता इन्फ्लुएन्सर चालले सगळे, बोलतोय आपण, तर करू शकतो आपण हे सगळं.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर.
बाकी आणि
आता सकाळ सकाळी आम्ही आलेलो आहे, कारण सकाळी प्रवासी भेटलेत आम्हाला आणि विचारलं त्यांना गणपतीला किती दिवस सुट्टी आहे तुम्हाला मग आता?
बघा, सुट्टी तर आम्ही काढली आता छोट्या गणपतीपर्यंतच, बाकी तिकडचे पण गणपती आहेत आमचे.
हा हा
मग इथे आई वडील आहे, त्यांना तिथला गणपती बसवून निघायचं. मी पण खूप वर्षानंतर आज आलो इकडे.
होय, तुमचा गावी बसतो गणपती?
हो, गावी वडील बसवतात इथे, त्यामुळे आलो इथे.
हा हा हा
आता बघूया, एवढ्या वर्षानंतर आलोय पहिल्यांदा.
संपूर्ण फॅमिली घेऊन आलाय तुम्ही गणपती फेस्टिवल.
हो, पूर्ण फॅमिली आमची आले.
मग आता काय काय तयारी चालू आहे मग?
आता काय ते आजच आताच उतरलोय, आता येऊन थोडा नाश्ता करून आता काहीतरी घ्यायचं, काय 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 आरास असेल, जे काय असेल, डेकोरेशन असेल, बाकी थोडंफार मुंबईवरून आणलंय.
हा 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 हा
पण ते सांगायचं मगाशी बोललो त्याप्रमाणे की हे लोक लगेच आणू देत नाहीये, त्यामुळे इथूनच आता काय घ्यायचं आहे.
हा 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 बरोबर, लगेच पण प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय डेकोरेशन जरी गणपतीला आपल्या आणा झालं तरी ते आणून देत नाहीत.
हो, नाही ना, आणू देत नाही. म्हणजे आणायला काय नाही बोलतो, हे तुमचं तुमचं रिस्क घ्या, ते रिस्क आमचे लिमिटेडच आहे इथे.
हा, लगेच लिमिटेडच आहे. पहिलं असं नव्हतं लिमिटेड वगैरे का नाही.
पहिलं कधीच नव्हतं, किती एक एक माणूस 3-3 4-4 गोणी घेऊन जात होता.
हा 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 नाही आहे.
आज ते पण काय घेऊन, फक्त एकच लगेज घेऊन जातो, बॅग, ती पण ती ट्रॉली टाईप असते तेवढी, त्याच्या व्यतिरिक्त कुठलीच नाही.
हा, बरोबर. लोकांना गणपतीला पण आपलं गणपतीला पण काय आणायचं झालं डेकोरेशन साहित्य, बरोबर यावं लागतं.
आपल्या सणालाच आपल्या गावात यायला जरा थोडं आता मागे पुढे विचार करून यावा लागतोय.
बरोबर बरोबर.
ते फक्त आता बघायला पाहिजे.
हा, बरोबर बरोबर.
बघा आता पुढचं कसं सोबतच
आणि आपल्या चॅनल माध्यमातून बरोबर कुठे माहिती जास्त पोहोचवता येईल तर पोहोचवेल आणि आपण प्रयत्न करू आपण त्यात काय बदल झाला तर थोडेफार.
बघा, पोहोचल तर बरं होईल. जरूर जरूर,
Thank you आपल्या बोलल्याबद्दल, thank you so much.
ठीक आहे, ठीक आहे, नक्की नक्की. Thank you, thank you, thank you.
Okay.